सर्वप्रथम जय शिवराय. मी एक शिवकन्या म्हणून एक थोडंसं मनोगत व्यक्त करणार आहे. आज जे सुरुवात राजकारणापासून करते. आज जे गलिच्छ राजकारण जे गेल्या तीन वर्षात घडलं आहे, जसं छत्रपती शिवराय दिल्लीसमोर कधी झुकले नाहीत, पण या हलकट सरकारने पैशासाठी दिल्लीसमोर झुकले आणि या महाराष्ट्राचं नाव खराब केलं. आणि त्या संगतीला आजची ही ताजी घटना, जो काळा दिवस म्हणून इतिहासात साजरा गेला हो झाला पाहिजे, वी पुस्तकमध्ये लिहिलं गेलं पाहिजे की आजचा दिवस हा काळा दिवस म्हणून. कारण छत्रपती शिवरायांचं स्मारक जे नौदल दिनी चार डिसेंबरला जे मोठ्या थाटामाटात कोट्यावधी रुपये उधळून, सरकारचा आणि आमचा कष्टाचा पैसा उधळून टक्केवारी सरकारने जे स्मारक खोट्या घाणेरड्या राजकारणासाठी आणि राजकीय वातावरणासाठी जे घाई गडबडीत घिसाडघाईने जे स्मारक उभारलं, ते कुणाची मागणी होती का? सर्व पहिला प्रश्न. आणि मागणी असेल तर ती का नाही तुम्ही व्यवस्थित वेळ घेऊन केली? पाच ललित विद्यांमध्ये असं लिहिलं गेलं आहे की अशा चा अशा महान व्यक्तींचं जर स्मारक उभारायचं असेल, देवी देवतांचं स्मारक, कारण आराध्य दैवत आहे आमचं ते, आणि देवी देवतांचं जर स्मारक उभं करायचं असेल तर त्या पाच ललित विद्यांचा शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करूनच ती स्मारक उभारलं पाहिजे. राम मंदिर खूप घिसाडघाईने उभं केलं, आज ते काय झालं आहे, गळतंय. कृष्ण जन्माष्टमी दिवशी महाराजांचा पुतळा पडणं म्हणजे लक्षात येत आहे का? हा आवाज महाराष्ट्रात नाही, पूर्ण भारतात, जगात जायला पाहिजे. श्रीकृष्ण जन्माचं जेव्हा श्रीकृष्ण जन्म झाला तेव्हा यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवती भारत असं म्हटलं गेलं. जेव्हा जेव्हा वाईट गोष्टींचा इथे उगम होतो तेव्हा तेव्हा आमचे आमदार वैभव नाईक असतील, आदित्य ठाकरेजी असतील, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धवजी ठाकरे असतील, यांच्या नेतृत्वाने या सगळ्या खोट्या नालायक माणसांना गाडलं गेलं पाहिजे. खोटा आरोप केले गेले आहेत बी जे पी सरकारकडून की मालवणमध्ये दहशतवादी राहतात, कारण त्यांच्या स्टेटमेंटमध्ये मी बघितलंय दंगल घडवायचा प्रयत्न होता. अरे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे इथे जमलेत आणि तुम्ही कुठला हिंदुत्ववादी आणि गलिच्छ राजकारण. महाराजांच्या काळात मावळे हे पण मुस्लिम होते, कट्टर मुस्लिम. मी म्हणते प्रवृत्तीला तुम्ही ठेच द्या, तुम्ही का आमच्यात भांडणं लावून देताय? मालवणवासीय खूप गुन्ह्या गोविंदाने राहणारी माणसं आहेत. अभेद्य किल्ला सिंधुदुर्गचा जो अरबी समुद्राच्या अजस्त्र लाटा सहन करून एक बुरुजचा दगडही हलला नाही. इंदुलीकर महाराजांची आठवण झाली, जेव्हा याची स्थापना होत होती, पायाभरणी होत होती, तेव्हा महाराज आग्र्याला होते आणि त्या टाईमला इंदुलकर महाराज तेव्हाचे इंजिनियर हे स्वाभिमान होते, तत्वनिष्ठ होते, तेव्हा तत्व होती. आता फक्त पैशाला विकली जाणारी हलकट माणसं महाराजांसोबत या मालवणवासियांचं नाव खराब करतायत. या हलकट माणसांना इथेच गाडलं पाहिजे. हा एक संकेत आहे, लक्षात घ्या भारतवासी, हा संकेत आहे. खोटं करतायत, त्यांचा नाश करण्यासाठी संकट आहे. मी मगाशी म्हटलं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. जेव्हा जेव्हा वाईट प्रवृत्तींचा उगम होतो तेव्हा त्या वाईट प्रवृत्तीला, कारण मी एक शिवकन्या म्हणून आज बोलते, कुठची राजकीय किंवा सामाजिक संस्थेची कार्यरत असणारी महिला नाही बोलत आहे, कारण आज माझ्या महिला घराघरातून बाहेर पडल्या आहेत. कारण महाराजांना त्यांच्या हा-, नावाने आम्ही दोन घास सुखाचे गिळतो, सुखाने राहतो. आज सगळे देवी देवता जिथे मंदिरात सुखाने नांदतायत आणि आम्ही सणवार साजरे करतो. आणि अगदी गोकुळाष्टमीला ही घटना घडणं म्हणजे कुठला तरी गोष्टीचा संकेत आहे. पण ते महाराजांपासनं का एकदम निकृष्ट दर्जाचं तिथे स्मारक घिसाडघाईने उभं केलं. ते जेव्हा मी तिथं आम्ही गेलोही नाहीये, कारण आम्हाला तिथे जायची हिंमतही राहिली नाही. अत्यंत निकृष्ट दर्जाचं तिथे स-, धातू वापरला गेला. या सगळ्याचा आम्ही निषेध करतो. भविष्यात गड किल्ले संवर्धन झालेच पाहिजेत, सोबत एक उत्कृष्ट दर्जाचा स्मारक उभारताना सगळ्यांना म-, विश्वासात घेऊनच या गोष्टी घडल्या पाहिजेत, नाहीतर या मालवणवासियांसारखे वाईट माणसं तुम्हाला दिसणार नाही. त्या टाइमला वाईट घडवण्याचा प्रकार तुम्ही कृपया करू नको. आम्ही अजूनही विनंती करतोय तुम्हाला, हे जे काय घडलंय तो काळा दिवस म्हणूनच नोंद झाली पाहिजे इतिहासात. मी एवढं सांगून.